नावावरून होणाऱ्या राजकारणामुळे खरोखर समाजाचं काही भलं होतंय का, की केवळ राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी हा वाद पुन्हा उकरला जातोय? विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा न करता अशा प्रकारच्या विषयांवरच लक्ष केंद्रित करणं जनतेच्या मूळ गरजांपासून दूर जाणं नाही का? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात सध्या खुलताबाद आणि daultabad औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी सुरू झाल्यानंतर हा वाद अधिक गडद झाला असून आता खुलताबादचे नाव रत्नपूर आणि दौलताबादचे नाव देवगिरी करण्याची मागणी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्याकडून जोरात केली जात आहे. खुलताबादच्या नाव बदलाच्या मागणीवरून माजी खासदार आणि MIMचे नेते imtiaz jaleel आक्रमक झाले. त्यांनी नाव बदलाची मागणी करणाऱ्यांना तुम्ही आधी तुमच्या बापाची नाव बदला असं म्हणत एक वादग्रस्त विधान केलं. या विधानानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते chandrakant khaire यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी imtiaz jaleel यांना फटकारलं, माझ्या वडिलांचं नाव भाऊराव खैरे आहे आणि तेच राहणार, उगाच वायफळ बडबड करू नका असं म्हणत त्यांनी पलटवार केला. दरम्यान पालकमंत्री sanjay shirsath यांनी जिथे जिथे बाद आहे ते सगळं बाद करणार असं विधान करून नाव बदलाच्या मागणीला पाठिंबा दिला. यावरही खैरे यांनी त्यांना टोला लावला. त्यांनी आठवण करून दिली की 1988 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या सभेत खुलताबादचे नाव रत्नपूर असल्याचं जाहीर केलं होतं. बाळासाहेबांच्या भूमिकेचा आधार घेत शिवसेना या मागणीवर आजवर ठाम आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र या नाव बदलासाठी केवळ वक्तव्य पुरेशी नाही, त्यासाठी विधिमंडळात ठराव संमत करून केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवावा लागतो, हे खैरे यांनी sanjay shirsath यांना लक्षात आणून दिलं. दरम्यान भाजपचे आमदार संजय केनेकर यांनी देखील रत्नपूर या नावासाठी अधिकृत हालचाली करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर imtiaz jaleel यांनी नाव बदलाच्या मागणीस विकासाभिमुख राजकारणाऐवजी दिशाभूल करणारे राजकारण म्हणत भाजप व शिंदे गटावर टीका केली. त्यांनी आव्हान दिलं की जर खरोखरच नाव बदलायचं असेल तर गुजरातमधील अहमदाबादचे नाव बदलून दाखवावे. रस्ते, गल्ल्या, शहर, रेल्वे स्टेशन, विमानतळ यांची नावं बदलून झाली. आता विकासाऐवजी फक्त नाव बदलण्यावर राजकारण सुरू आहे. यांच्याकडे काही उरले नाही म्हणून आपल्या बापाची नावं बदलून दाखवा असा घणाघात जलील यांनी केला. संपूर्ण वाद राजकीय पक्षांचे अस्तित्व आणि ओळखीच्या मुद्द्याशी जोडले जात आहे. नाव बदलून इतिहास सुधारता येतो का, की फक्त सत्तेच्या खेळीचा भाग असतं, यावर आता सर्वसामान्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. हे नाव बदल केवळ राजकीय स्टंट ठरतात की त्यामागे खरोखर काही विचार आहे, हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. अशाच महत्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.